असं म्हटलं जातं की ज्यावेळी जी प्रतिज्ञा तुम्ही कराल त्याच वेळेस ती गोष्ट तुम्ही केली पाहिजे, नाहीतर लोक तुमच्यावरती बोट उठवायला किंवा उंगली उठवायला सुरुवात करत असतात. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब लाईव्ह मध्ये. आजचा आपला महत्वाचा विषय आहे की 2024 मध्ये अराजपत्रित पदांची तयारी करत असताना आपल्याला एक असा मेंटॉर, एक अशी एक महत्वाची आपल्या हक्काची जागा असली की जर आपल्याला त्या 2024च्या त्या अराजपत्रित परीक्षांमध्ये सगळं काही जे आहे ते सविस्तरपणे आपल्याला समजेल, आपल्याला तयारी जी आहे ही चांगल्या पद्धतीने करता येईल, कमी कालावधीमध्ये करता येईल, असं काही आपल्याकडे मिळालं तर किती बरं होईल ना. तर यासाठीच आजचा युट्यूब लाईव्ह आपण आयोजित केलेला आहे. आता अराजपत्रित सेवा म्हटलं की आपल्या सर्वांचा एक कॉमन शब्द आहे कंबाईन. मग ही जी कंबाईन आहे या कंबाईन मध्ये दोन टप्पे आहेत, गट ब आणि गट क. आता गट ब जर बघितलं तर यातलं एक महत्वाचं पद आहे PSI, आणि मग त्यानंतर आहे STI, त्यानंतरचा आहे ASO आणि मग सब रजिस्ट्रार. अशी ही महत्वाची पदं या गट कंबाईनच्या परीक्षेमध्ये येतात. आणि गट क म्हटलं तर गट क मध्ये सगळ्यात महत्वाचं आपल्याला आता माहिती आहे की लिपिक आणि टंकलेखकाच्या वॅकन्सी खूप असतात आणि MPSC मार्फत निवडलं जाण्याची शक्यता या ग्रुप सी च्या एक्झाम मधून आपल्याला बघायला मिळते. आणि मग या ज्या परीक्षा आहेत या परीक्षांमध्ये जर एवढ्या चांगल्या संधी आपल्याला मिळणार असतील तर मग आपण नेमकं काय केलं पाहिजे, आपण आपली तयारी जी आहे ही कशा पद्धतीने केली पाहिजे हे आपण जोखण्यासाठी या युट्यूब लाईव्ह मध्ये आपण आज मुख्यत्वे करून चर्चा करणार आहोत. आपण बघणार आहोत की गट क मध्ये आता असं म्हटलं जातंय की आता 2014 हे इलेक्शनचं वर्ष होतं, 2019 हे सुद्धा इलेक्शनचं वर्ष होतं आणि 2024 हे सुद्धा इलेक्शनचं वर्ष आहे. आणि मग जर आपण अनालिसिस केलं 2014 आणि 19 मध्ये आलेल्या जागांचं तर आपल्याला असं कळतं की त्या वेळच्या जाहिराती या MPSCच्या जास्त जागांच्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या. आणि 2024 मध्ये सुद्धा असं अपेक्षित आहे किंवा किंबहुना MPSC कडे मागणी पत्र सुद्धा जे आहे त्या प्रमाणामध्ये प्राप्त झालेली आहेत. आपल्याला असं ऐकिवात येतंय की PSIच्या जागा या 2000च्या आसपास असू शकतील, STIच्या जागा सुद्धा मोठ्या प्रमाणावरती 700 वगैरे असू शकतील. अशा पद्धतीने जर या मोठ्या वॅकन्सी या 2024 मध्ये येणार असतील तर विद्यार्थी मित्रांनो आपल्यासाठी ही सुवर्ण संधी ठरू शकते. आणि या संधीचं जर सोनं करायचं असेल तर मग आपल्याला तयारी सुद्धा त्याच ताकदीने करावी लागणार आहे आणि त्यासाठीच म्हणून आपण प्रतिज्ञा बॅच सुरू केलेली आहे. या व्हिडिओच्या या युट्यूब लाईव्हच्या सुरुवातीलाच मी काय म्हणालो की ज्यावेळी तुम्ही ठरवलेलं आहे किंवा ज्यावेळी तुम्ही जी प्रतिज्ञा केलेली आहे की मला ही गोष्ट करायची आहे त्याच वेळी ती गोष्ट झाली पाहिजे. यस, मग असं करण्यासाठी आपल्याला आपले प्रामाणिक कष्ट, आपली जिद्द या गोष्टी ज्या आहेत यावरती पातळीवरती सगळ्या पातळीवरती 100% आपले एफर्ट्स लावावे लागतील आणि मग त्याच अनुषंगाने आपल्याला तयारी करावी लागणार आहे. आता ही जी काही प्रतिज्ञा बॅच नॉन गॅजेटेड एक्झाम 2024 साठी आहे, मग या बॅच मध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला काय मिळणार आहे, ऑनलाईन किंवा जर आपल्याला ऑफलाईन अपेक्षित असेल, ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही माध्यमातून आपल्याला Infinity Spardha Pariksha Academy च्या माध्यमातून ते प्रशिक्षण किंवा ते कोचिंग मिळण्याची सोय झालेली आहे. जर तुम्हाला ऑनलाईन करायचं असेल तुम्ही घरबसल्या करू शकता. तुम्हाला ऑफलाईन मध्ये तुम्हाला असं वाटतं की ऑनलाईन पेक्षा ऑफलाईन हे जास्त बेटर आहे आणि तिथं अंडरस्टँडिंग आपलं चांगलं होऊ शकतं, तर तुम्ही ऑफलाईनचाही पर्याय निवडू शकता. या दोन्ही मोडमध्ये ही प्रतिज्ञा बॅच अवेलेबल आहे. रेकॉर्डेड मोडमध्ये सुद्धा प्रतिज्ञा बॅच अवेलेबल आहे आणि अतिशय माफक फीज मध्ये ही बॅच अवेलेबल आहे, ते मी पुढे सांगणारच आहे. परंतु तुम्ही हे आधी बघून घ्या की जी बॅच आहे ही आपली अगदी म्हणजे 26 तारखेला सुरू होते. काल परवा याचे डेमो लेक्चर झालेले आहेत, आता बॅच सुरू झालेली आहे आणि या बॅचला आता अधिकचा उशीर न करता तुम्ही सुद्धा एनरोल होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी जो दिलेला या स्टेपवरती नंबर फिरतोय या नंबरवर लागली संपर्क करा. आपण या बॅच मध्ये नेमकं काय करणार आहोत, कोण फॅकल्टीज असणार आहेत हे सगळं बघणार आहोत. ठीक आहे, तर एकूण ड्युरेशन जे आहे हे 6 मंथचं किंवा 6 महिन्याचं असणार आहे. ठीक आहे, दुपारी 2 पासून पुढे ही बॅच चालेल, साधारणतः 2 ते 6 या वेळेमध्ये असेल. डेली 3 ते 4 तास तुमचं डेली कोचिंग असणार आहे. आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या परीक्षेचं स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असल्यामुळं जास्तीत जास्त टेस्ट सिरीज किंवा जास्तीत जास्त टेस्ट सोडवण्याचा सराव आपल्याला याच बॅचच्या माध्यमातून करता येणं शक्य आहे. तर अशा पद्धतीची ही प्रतिज्ञा बॅच. ठीक आहे, मग या प्रतिज्ञा बॅचचे वैशिष्ट्य काय आहे, तर यामध्ये PSI, STI, ASO, sub registrar आता निकाल लागले, लोकांनी STI चा गुलाल उधळलेला तुम्ही बघितला असेल आणि त्याच भूमिकेत जर आपल्याला बघायचं असेल की पुढच्या वर्षी 2024 मध्ये हा गुलाल मला अंगावर घ्यायचा आहे, तर तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो ही बॅच आहे. आता या बॅच मध्ये आपण बघतो सागर सोनवणे सर, ते आपल्याला इतिहास आणि अर्थशास्त्र या विषयासाठी अवेलेबल आहेत. सागर सोनवणे सर हे खूप ख्यातमान असे लेक्चरर आहेत किंवा त्यांनी त्या पद्धतीने त्यांचे बरेच विद्यार्थी प्रशासनामध्ये आज निवडले गेलेले आपल्याला बघायला मिळतात. मग सागर सोनवणे सरांचे डेमो लेक्चर सुद्धा आपल्या या युट्यूब चॅनलवरती आहेत, तर डेमो लेक्चर्स आवर्जून बघा. सागर करे सरांबद्दल तर तुम्ही सगळ्यांना परिचित आहातच, किंग ऑफ पॉलिटी असं म्हटलं जातं. आणि खरंच म्हणजे आता गट क चं रिव्हिजन त्यांनी घेतलं आणि त्या रिव्हिजन मधले 10 प्रश्न गट क मध्ये विथ रेफरन्स आहेत, विथ प्रूफ आम्ही आता त्याचे व्हिडिओ टाकतो आहोत. असे सागर करे सर. मी माधव जगताप, तुम्हाला मेंटॉरशिप असेल, तुमच्याबद्दल काही त्या बॅच बद्दल तुम्हाला काही शंका कुशंका असतील, इतर काही तुमचे प्रश्न असतील आणि त्यासोबत स्टॅटिक जीकेचा जो पार्ट असेल तो मी कव्हर करणार आहे. आणि भोजने सर हे आपल्याला भूगोल या विषयासंदर्भात अतिशय छान मार्गदर्शन हे भोजने सरांचं. स्वप्नील हिवराळे सर, आता जो महत्वाचा विषय बनत चाललेला आहे अंकगणित आणि बुद्धिमत्ता, पूर्वमध्ये आणि मुख्यमध्ये सुद्धा आता तो एक महत्वाचा विषय बनलाय आणि त्यासाठी एक चांगला आपल्याला मार्गदर्शक असणं गरजेचं आहे. आणि मग स्वप्नील सरांसारखं दुसरं नाव मला तर वाटत नाही कोणतं असेल, तर स्वप्नील हिवराळे सर आपल्याला या बॅचमध्ये आहेत. आणि त्यासोबत अविनाश पत्तेवार सर, सायन्स वरचे प्रश्न हे नॉन बॅकग्राऊंड, ज्यांचं सायन्सचं बॅकग्राऊंड नाहीये अशा विद्यार्थ्यांना फार चॅलेंजिंग या परीक्षेमध्ये ठरत आहेत. आणि मग सरांचे या संदर्भातले जे लेक्चर्स आहेत तुम्ही आवर्जून बघा.
इप्पर सर हे समाज सुधारक असेल आणि इतर काही महत्वाच्या बाबी आहेत त्या अनुषंगाने आपल्याला मार्गदर्शन करतील. खूप चांगला कंटेंट सरांकडे आहे. प्रदीप मोरे सर हे आपल्याला मेनचा जो विषय आहे, पण मेनचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठी हा आपल्याला विजय मिळवून देणारा, यशापर्यंत देणारा विषय. आणि मग प्रदीप मोरे सरांसारखा मार्गदर्शक जर आपल्याला लाभला तर मराठीमध्ये सुद्धा आपण नक्कीच चांगला स्कोअर करणार. आणि इंग्लिश हा जो विषय आहे मुख्यतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कारण या विषयाबद्दल न्यूनगंड असतो, मग त्यांच्याच ढंगामध्ये त्यांच्या स्टाईलनं शिकवणारे आपले रेवन सर हे जे आहेत हे इंग्लिशसाठी आपल्याला इथे मार्गदर्शन करतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, परिपूर्ण अशी ही टीम आहे आणि या टीमच्या सोबत ही प्रतिज्ञा बॅच आपण सुरू केलेली आहे. बॅच ऑनलाईन मध्ये तुम्ही जर करत असाल तर फीज आपली केवळ 4999 इतके आहे, म्हणजे 5000 रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन ऍक्सेस आहे. 6 महिन्याची प्री प्लस मेनची बॅच आहे. येस, तुम्ही बरोबर ऐकताय. आणि ऑफलाईन साठी 9999, केवळ 10,000 रुपयामध्ये तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा हे बॅच करू शकता. आणि बॅच जी आहे ही बॅच आता सुरू झालेली आहे. आपला पुण्यामधला पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. आणि अधिक माहिती हवी असेल तर 9226018181 8530121002 या नंबरला लागलीच संपर्क करा. आणि या बॅच मध्ये अत्यंत जे आपलं स्वप्न किंवा जे आपण प्रतिज्ञा घेतलेली आहे गुलाल अंगावरती घेण्याची, ते प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी नक्की ही बॅच तुम्हाला उपयुक्त ठरेल याबाबतची खात्री मी तुम्हाला देत आहे. ठीक आहे, आता यासोबतच हीच बॅच आहे पण तिचं नाव ध्येयवर्दी आहे. आता असं लक्षात येतं की बऱ्याच विद्यार्थ्यांना PSI वरतीच कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, PSIच बनायचं आहे, PSI ची वर्दी अंगावरती घ्यायची आहे. आणि आपण म्हणतोय की 2024 मध्ये जर 2000च्या आसपास वॅकन्सी आल्या तर त्यासारखी न भूतो न भविष्य अशी संधी PSI बनण्याची आपल्याला येऊ शकते. आणि मग यासाठी आम्ही स्पेशल बॅच आहे, ही तीच बॅच असते ध्येयवर्दी बॅच. परंतु या बॅचची वैशिष्ट्य किंवा या मुलांसाठी ज्यांनी ध्येयवर्दीसाठी ऍडमिशन घेतलंय, ज्यांना PSIच व्हायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी निर्मल कुमार भोसले सर जे या वर्षी महाराष्ट्रामध्ये रँक 2 न म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरातून दुसऱ्या क्रमांकानं ते PSI मध्ये निवडले गेले. आता नाशिकमध्ये ट्रेनिंग सर घेत आहेत. त्यांचे बरेच व्हिडिओ PSI या टॉपिकवरचे बरेच व्हिडिओ, मग फिजिकल असेल, मुख्य असेल, पूर्व असेल, या मुलाखत असेल, या सगळ्या टप्प्यावरचे मुद्दे जे आहेत हे सरांनी त्याचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती टाकले, ते व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघून घ्या. आणि वेळोवेळी आपल्याला निर्मल सरांचं मार्गदर्शन या बॅचमध्ये असणार आहे. त्यासोबतच असे आमचे बरेच विद्यार्थी आहेत की जे आता प्रशासनामध्ये चांगलं काम करतायत आणि PSI मध्ये निवडले गेलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांची सुद्धा मेंटॉरशिप आपल्याला मिळणार आहे की त्यांनी ती रँक कशी मिळवली, त्यासाठी त्यांनी काय एफर्ट्स लावले, हे तुम्हाला 1 to 1 त्यांच्याशी बोलता येण्याची सोय या ध्येयवर्दी बॅच मध्ये आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. ही सुद्धा बॅच सोबतच चालते. तर बॅचची फी 9999, पर तीच फी 4999 ऑनलाईन साठी. ठीक आहे, हे बॅच रेकॉर्डेड सुद्धा उपलब्ध आहे 3999 मध्ये, फक्त रेकॉर्डेड असेल, मग त्यात बाकी दुसरी गोष्टी इन्क्लूड नसतील, हे लक्षात ठेवा.
आणि यासाठी 9226018181, 8530121002 या कुठच्याही एका नंबरवरती संपर्क करा. आणि जर प्रत्यक्ष येऊन मला भेटायचं असेल, फॅकल्टीला भेटायचं असेल, या सगळ्या लोकांना तुम्हाला इंटरॅक्ट व्हायचं असेल तर आमच्या पत्त्यावरती यासाठी कुठलाही चार्जेस आम्ही घेणार नाही, मोफत आम्ही तुम्हाला याबाबत नक्की मार्गदर्शन करू. 1 to 1 आपण बोलूया. त्यामध्ये तुम्हाला काय अडचणी आहेत, तुम्ही जुने विद्यार्थी असा, नवीन विद्यार्थी असा, माझं तुम्हाला खुलं निमंत्रण आहे. तुमचा कोणताही प्रश्न असू द्या, कोणताही परीक्षेसंदर्भामधला मुद्दा असू द्या, तो घेऊन या, आपण त्याच्यावरती चर्चा नक्की करू. ठीक आहे. आता आपल्या सगळ्यांना सांगायला मला आनंद होतोय की मागच्या गेल्या 2 वर्षामध्ये आपण या कंबाईन मध्ये चांगला रिझल्ट दिलेला आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर 2022चं फेलिस्टेशन जे केलं आपण PSI पदासाठीचं, त्या PSI felicitation मध्ये सुद्धा असे हे सगळे रँक होल्डर्स यांचं फेलिस्टेशन आपण इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून घडवून आणलं. त्यासोबत आता 2023चं सुद्धा फेलिस्टेशन हे माननीय प्रवीण दीक्षित सर, जे महाराष्ट्र शासनाचे किंवा महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस महासंचालक यांच्या हस्ते, त्यांच्यासोबत डॉक्टर अरुण अळसू सर MPSC चे माजी सदस्य, या दोन मान्यवरांच्या हस्ते आपण हे फेलिस्टेशन केलं. आणि या बॅचमधले बरेच विद्यार्थी हे तुम्हाला मेंटॉरशिपसाठी अवेलेबल असणार आहेत. यांचा PSI podcast साठीचे एक सेपरेट पॉडकास्ट केलेले व्हिडिओ आहेत, त्यांचे बरेच शॉर्ट्स आपल्या या चॅनलवरती आहेत, ते तुम्ही आवर्जून बघा. मोटिवेशन जे लागतं ना या सगळ्या प्रोसेससाठी, स्पर्धा परीक्षा करण्यासाठी मोटिवेशन हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. आणि हे मोटिवेशन या सगळ्या मान्यवरांच्या आपल्याला भाषणातून, त्यांच्या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की अवेलेबल होईल, ते आवर्जून बघून घ्या. आता 2024चं टाइम टेबल हे MPSC ने दिलेलं आहे आणि मग या टाइम टेबलमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा, त्यासोबत अराजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024, त्या एकूण 10 पदांसाठी गट ब च्या आणि गट क च्या जी परीक्षा आहे त्याचं स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी, जाहिरात जी आहे ती फेब्रुवारी 2024 मध्ये अपेक्षित आहे आणि परीक्षा जी आहे पूर्व परीक्षा ही 16 जून 2024 रोजी होऊ शकते. मग 16 जून पर्यंत आपण वाट बघत बसणार आहोत का? तर नाही, आपल्याला आत्ताच तयारीला लागायचं आहे आणि साधारणतः रिझल्ट 24 मध्ये लागेल आणि मुख्य परीक्षा या तुमच्या सप्टेंबर 2024च्या आसपास या होतील. तर अशा पद्धतीनं आपल्याला एक चांगली संधी या प्रतिज्ञा बॅचच्या माध्यमातून PSI, STI, ASO, SR, लिपिक टंकलेखक या पदांना गवसणी घालण्याची आलेली आहे. तर ही संधी तुम्ही नक्की साधा, या बॅचमध्ये नक्की एनरोल करा. आणि हे जे टाइम टेबल आहे याच टाइम टेबलमध्ये 2024 मध्ये आपल्याला ते आपलं जे काही स्वप्न आहे ते साकार करायचं आहे. आणि परत एकदा मी सांगतोय त्याच भाषेमध्ये, हो, तो गुलाल आपल्याला अंगावरती घ्यायचा आहेच आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेची स्कीम तुम्हाला आता सर्वांना ज्ञात आहेच. ठीक आहे. मग त्यांसाठी नियुक्तीचे ठिकाण, या प्रत्येक पदाचा एक सेपरेट व्हिडिओ आपण केलेला आहे, STI चा केला आहे, PSI चा केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. त्यांच्या पे स्केल S14 S14 ही वेतन श्रेणी आहे. 38,600 ते 1,22,800 इतका चांगला पगार या पदांसाठी आपल्याला गट ब च्या दिला जातो. ओके, मग गट क साठी वेगवेगळी यामध्ये S13, S12, S10, S8, S6, S14 अशी वेगवेगळी वेतन श्रेणी जी आहे ती देण्यात आलेली आहे. मग त्यांचे प्रमोशन्स कसे असतात याबाबत सुद्धा ही सविस्तर माहिती तुम्हाला इथं बघायला मिळते आहे. ठीक आहे, परीक्षा पद्धती आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, आणि PSI पदासाठी मात्र पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी जी आता अर्हताकारी क्वालिफाईंग करण्यात आलेली आहे, 70 मार्क घेतले आणि त्यासोबत 40 मार्काची तुमची मुलाखत, अशा पद्धतीने हे मिळून तुमची प्रक्रिया जी आहे PSI ची वेगळी ठरेल. STI, ASO आणि बाकी इतर जी गट क ची पदं आहेत यांच्यासाठी मात्र पूर्व आणि मुख्य या दोनच परीक्षा होतील. ठीक आहे, मग या ज्या परीक्षा आहेत आता गट ब ची मुख्य परीक्षा स्वतंत्र होईल, गट क ची मुख्य परीक्षा स्वतंत्र होईल. आता मग त्यामध्ये त्या त्या काठिण्य पातळीनुसार त्या होतील. ही परीक्षा पद्धती आहे आणि त्या पद्धतीने असणार आहे, आपल्याला हे माहीतच असं आहे. ठीक आहे, आता संवर्ग जे आहेत एकूण गट ब मधले सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, दुय्यम निबंधक श्रेणी 1 किंवा मुद्रांक निरीक्षक. आणि गट क मध्ये पहिलं येत आहे उद्योग निरीक्षक, उद्योग संचालनालय, यासाठी एलिजिबिलिटी जी आहे एज्युकेशनल ती वेगळी आहे. दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, मग यासाठी मात्र एनी ग्रॅज्युएट आहे. तांत्रिक सहाय्यक विमा संचालय याच्यासाठी शैक्षणिक अर्हता वेगळी. कर सहाय्यकसाठी टायपिंग आणि लिपिक टंकलेखकसाठी टायपिंग असणं गरजेचं आहे या दोन पदांसाठी. आणि जी काही तुमची RTO AMVI चं जे पद आहे हे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक याची सुद्धा बॅच आपली सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना AMVI ची बॅच लावायची आहे त्यांच्यासाठी आपला एक टेक्निकलचा चॅनल आहे, त्या चॅनलवरती सविस्तर माहिती त्याबाबत दिलेली आहे. PSI EW साठी एज लिमिट किती आहे? PSI EW साठी एज लिमिट किती आहे? हो सर, शिवाजी बनकर आणि समीर शेख, यस, सगळी माहिती आपल्याला इथं मिळणार आहे समीर. व्हिडिओ आपण कंटिन्यू करूयात. ठीक आहे, आता तुम्ही जर बघितलं तर वयोमर्यादेचाच हा मुद्दा आता समीरनं उपस्थित केला. तर आपल्या सगळ्यांना लक्षात घ्या की या ज्या पद आहेत आता सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक हे जे पद आहे यासाठी जर तुम्ही बघितलं तर सर्वसाधारणपणे किमान जे आहे ते 19 आणि अमागास म्हणजे ओपन साठी 31 आणि मागासवर्गीय, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे तू जे विचारलेलं आहे EWS त्यासाठी 34 ही वयोमर्यादा आहे, 31 आणि 34. बाकी पदांसाठी 38 43 38 43 38 43 38 43 38 43 38 43 38 43 38 43 अशी वयोमर्यादा जी आहे फक्त PSI ची 31 34 आहे. ठीक आहे, एज लिमिट. आणि PSI ला अजून काय आहे तर फिजिकल क्रायटेरिया सुद्धा आहे. तुमची उंची, तुमची छाती, तुमचं वजन स्त्री असाल तर या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं फिजिकल क्रायटेरिया सुद्धा पूर्ण होणं गरजेचं आहे. ओके समीर, समाधान झालं असेल तुझ्या प्रश्नाचं असं मी मानतो. आणि आपण आता पुढे जाऊयात. एज लिमिटच्या बाबतीमध्ये जाहिरात आल्यानंतर ती मोजली जाते. शैक्षणिक अर्हता ही टेक्निकलच्या पदांसाठी सोडली तर बाकी पदांसाठी एनी ग्रॅज्युएट can apply. तुमची पदवी पूर्ण असणं गरजेचं आहे. आणि टॅक्स असिस्टंट आणि लिपिकसाठी तुमच्याकडे टायपिंग जे आहे ते शासकीय वाणिज्य महामंडळाचं असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त कुठल्या दुसऱ्या अर्हता इथे विशेष नाहीयेत. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे दहावीच्या तुमच्या सर्टिफिकेटवर CBSE मधून जर तुम्ही केलं असेल तर तुम्ही प्रोफार्मा मिळतो तो भरून दिला पाहिजे. ठीक आहे. आणि त्यासोबत अजून एक काळजी काय घ्यायची आहे, MPSC महा ऑनलाईन या वेबसाईटवरती आपण आपली प्रोफाईल क्रिएट केली आहे का हे आधी तपासून बघा. आपली प्रोफाईल असेल तर ती आपण अपडेटेड केलेली आहे का हे सुद्धा बघून घ्या. ठीक आहे, अपडेटेड असणं गरजेचं आहे आणि सगळी अद्ययावत माहिती त्याच्यामध्ये असणं, आपले सगळे सर्टिफिकेट्स तिथं अपलोड असणं हे मस्ट आहे. आता शारीरिक अर्हता ही पोलीस उपनिरीक्षकची आपला जो PSI चा व्हिडिओ आहे तो तुम्ही आवर्जून बघा. ज्यांना PSI व्हायचं आहे, PSI पदासाठीचा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे, STI पदाचा एक स्वतंत्र व्हिडिओ आहे. ते दोन्ही व्हिडिओ समीर तुम्ही बघून घ्या. ठीक आहे, PSI व्हायचं असेल तर. ठीक आहे, टंकलेखनासाठी आपण आता स्किल टेस्ट कशा पद्धतीने असते, काय अर्हता आहेत याचे सुद्धा व्हिडिओज केलेले आहेत, तर ते व्हिडिओज तुम्ही बघा. मग त्यासाठी कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक यांच्यासाठी वेगवेगळे आहे. ठीक आहे, ही क्रायटेरिया आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे, मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग. आता परीक्षा योजना जर बघितली तर पूर्व परीक्षा जी आहे या पूर्व परीक्षेमध्ये सामान्य क्षमता चाचणी, प्रश्नांची संख्या 100, एकूण गुण 100, दर्जा पदवीचा आहे, माध्यम मराठी व इंग्रजी दोन्हीमध्ये असेल, बायलिंग्वल. परीक्षेचा कालावधी मात्र केवळ 1 तासाचा आहे आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQ type मध्ये तुम्हाला एक प्रश्न 4 पर्याय अशा पद्धतीची ही परीक्षा असणार आहे आणि 1/4 मात्र निगेटिव्ह मार्किंग तुमचं असणार आहे. म्हणजे या 100 प्रश्नांपैकी तुम्ही किती प्रश्न सोडवायचे हे सुद्धा महत्वाचं ठरतं. 80चा प्लसचा अटेम्प्ट हा चांगला ठरतो, 100 पैकी 100 करणं हे सुद्धा चुकीचं ठरतं, कारण निगेटिव्ह मार्किंग जे आहे ती लागू आहे, हे इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पूर्व परीक्षा हा एक महत्वाचा टप्पा आहे कंबाईनचा, लक्षात ठेवा, कारण ही एक महत्वाची चाळणी परीक्षा आहे आणि यातूनच बरेच विद्यार्थी जे आहेत ते पूर्व परीक्षेमध्ये अटकले जातात आणि मग मोठ्या समस्या त्यांना येणं सुरू होतं. ठीक आहे, म्हणून आपली जी प्रतिज्ञा बॅच आहे ती प्रतिज्ञा बॅच अतिशय महत्वाची ठरते. आता अभ्यासक्रमामध्ये विषय बघा, इतिहास, भूगोल, अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी. उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न. ठीक आहे, म्हणजे तुमचा वेळ घेण्यासाठीचे प्रश्न. त्या 60 मिनिटांमध्ये 100 प्रश्न सोडवायचे आणि त्यातल्या या प्रश्नांनी तुमचे अर्धा तास खायचा, असं प्रकरण घडताना बघायला मिळतं. तर सर्वसाधारणपणे आपल्याला हा अभ्यासक्रम सतत आपल्याला नजरेसमोर ठेवा. हा स्क्रीनशॉट हवं तर काढून घ्या, मी बाजूला सरकतो, हा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हा सतत तुमच्या स्क्रीन सर्व्हरला मोबाईलला लावून ठेवा आणि मोबाईलमध्ये एक टायमर सुरू करा आतापासूनच. प्रतिज्ञा तुम्ही केलेली आहे अधिकारी होण्याची, ठीक आहे, तर तुमच्या मोबाईलला टायमर सुरू करा. टायमर काय असणार की जसं जसं दिवस कमी होत जातील, आजपासून 16 जून पर्यंत किती दिवस राहिलेत तसा तो टायमर मिळेल तुम्हाला काउंट कमी करण्याचा, एक दिवस कमी, एक दिवस कमी, असं 16 जून पर्यंतचा तो टायमर आणि स्क्रीन सर्व्हरलाच तुम्हाला हे तुमचा अभ्यासक्रम हा सतत तुमच्या नजरेसमोर असणं गरजेचं आहे. समजलं मला काय सांगायचं आहे? ठीक आहे. सिलेबस वरती ज्याची कमांड आहे त्याची परीक्षेच्या अभ्यासामध्ये सुद्धा कमांड असते, कारण त्याचा अभ्यास हा भरकटत नाही. ठीक आहे. याची बुकलिस्ट काय आहे, या बुकलिस्टच्या बाबतीमध्ये सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, शॉर्ट्स केलेले आहेत ते शॉर्ट्स बघा आणि त्याची पुस्तकं आपल्याकडे आहेत का हे बघा, स्टेट बोर्ड आपण वाचून काढलेलं आहे का हे बघा, आपली तयारी कशी आहे हे सगळं तुम्हाला बघणे गरजेचं आहे. मुख्य परीक्षा जी आहे ही गट ब आणि गट क साठी स्वतंत्र होईल. ठीक आहे. पोलीस उपनिरीक्षक साठी मात्र मागाशी मी जसं बोललो त्या पद्धतीचं स्वरूप हे त्या परीक्षेचं असणार आहे. आता जर तुम्ही बघितलं तर 100 मराठी आणि इंग्रजी 50-50 मिळून 100 प्रश्न पेपर 1. पेपर 2 जो आहे 100 प्रश्न सामान्य अध्ययन व बुद्धिमापन चाचणी हा नव्याने आलेला विषय. आधी बुद्धिमापन चाचणी मुख्यला नसायची, परंतु आता त्यांनी विचाराने टाकली आहे. आणि त्याचा जर सिलेबस आपण बघितला तर सिलेबस आपल्याला इथं त्यामध्ये बघितल्यानंतर असं कळतं की सामान्य बुद्धिमापन चाचणी परत तोच मुद्दा, उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न. मग चालू घडामोडी, अंकगणित व सांख्यिकी, माहितीचा अधिकार अधिनियम, भारतीय संघ राज्य व्यवस्था, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, हे आपले मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम. भारताचा व महाराष्ट्राचा भूगोल जे पूर्वचाच आहे, पूर्वाला जर चांगली तयारी केली तर मुख्य अजून सोपी जाईल. आता वेगळं करण्याची गरज नाही. आता STI, PSI, ASO यांच्या मेन्सला वेगळी तयारी करायची गरज नाहीये, हे आयोगानं चांगलं केले आणि सगळे विषय हे प्रीचे सब्जेक्ट तुम्हाला थोडेसे इलॅबरेट करून दिलेले आहेत. हे तुम्हाला मान्य आहे का? मान्य असेल तर येस म्हणा. बघा, सामान्य विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थव्यवस्था, मग अर्थव्यवस्थेचे सगळे सब टॉपिक्स इथं स्पष्टपणे नमूद केलेले आहेत. आणि अशाच पद्धतीचा सेम सिलेबस हा गट क साठी सुद्धा, यामध्ये काहीच बदल नाहीये, फक्त काठिण्य पातळीमध्ये बदल असू शकतो असं आपण म्हटलो होतो, परंतु आता 17 डिसेंबरला पेपर झाला, उलट पेपर 2 जो आहे हा विद्यार्थ्यांना टफ गेलाय. म्हणजे काठिण्य पातळी सुद्धा गट ब आणि गट क ची जरी वेगवेगळे मुख्य घेत असले तरी ती सारखीच असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. हे लक्षात ठेवा, हे कायम तुम्ही ध्यानी ठेवलं पाहिजे, कारण असं काही असणार नाही. शारीरिक चाचणीच्या बाबतीमध्ये आपला PSI चा व्हिडिओ तुम्ही बघाल ही अपेक्षा माझी आहे. ठीक आहे. तर स्किल टेस्ट जी आहे या स्किल टेस्टची सविस्तर व्हिडिओ कालच आपण केलाय, कपिल गोडके सरांसोबतचा तो व्हिडिओ आवर्जून बघा, तुम्हाला टायपिंगचे सगळे तुमच्या प्रश्नांची उत्तरं तिथं त्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे.
ठीक आहे. गुणवत्ता यादीत जर आपलं नाव आणायचं असेल तर, गुणवत्ता यादीत यायचं असेल तर ही जी आपली प्रतिज्ञा बॅच आहे, ह्या प्रतिज्ञा बॅच मध्ये नक्की एनरोल करा. बॅचचे वैशिष्ट्य: सर्वोत्कृष्ट शिक्षक मार्गदर्शक, बॅच ऑनलाईन ऑफलाईन उपलब्ध, सर्व विषय टॉपिक समाविष्ट आहेत, सिलेबस नुसार ती बॅच चालेल, मोफत ऑनलाईन ऑफलाईन टेस्ट सिरीज असेल. ऑनलाईन बॅच मानकरवाडा लोकेशन, याच लोकेशन मधून होईल, मानकरवाडा इन्फिनिटी अकॅडमी. आणि परीक्षाभिमुख, ज्या परीक्षेच्या एक्झाम अप्रोचनं प्रत्येक फॅकल्टी तुम्हाला इंटरॅक्ट होईल, याची गॅरंटी, याची शाश्वती मी तुम्हाला नक्की देतो. ठीक आहे. तर ही जी बॅच आहे, या बॅचची अधिक माहिती आणि ह्या नवीन अपडेटसाठी आपलं जे हे Infinity Spardha Pariksha Academy हेच चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि अधिक माहिती हवी असेल तर हे जे स्क्रोल नंबर पट्टी फिरते आहे तिथं लगेच संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गुगल फॉर्म दिला आहे, तो गुगल फॉर्म आवर्जून भरा. चांगली तयारी तुम्ही नक्की कराल याबाबत आपण प्रतिज्ञा करू आणि प्रतिज्ञा करूनच आपण या सगळ्या गोष्टींची सुरुवात करू. ओके, सगळ्यांना wish you all the best. I will study and I will win. Thank you.